राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित. सौ सुप्रिया पाटील यांची माहिती. बेडकिहाळ येथील दत्तकुमार पाटील युवा समिती संचलित राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्था बेडकिहाळ यांच्या सहकार्यानं राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त महिलांसाठी पाककला स्पर्धा, फॅन्सी ड्रेस, अंताक्षरी, स्पॉट गेम व शाहीर संजय जाधव यांचा पोवाडा आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. याचबरोबर कर्तृत्ववान महिलांचा सन्मान व पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ निर्मला नरेंद्र गाणे उद्योजक असून प्रमुख उपस्थितीत सौ प्रणिता प्रबोध कुलकर्णी सहशिक्षिका, पुरस्कार मिळालेल्या महिला सौ वंदना चकोते आदर्श शिक्षिका, वीणा कोळी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य, नसीमा जमादार उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य, गौराबाई गुरव उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य, तर आदर्श सेवा सत्कार सुजाता मंत्रोपकार, दीपा केरुरे, अश्विनी हुद्दार, विशेष सत्कार कुमारी स्वाती पाटील, मिनल संगपाळ, प्रेरणा आरगे, श्वेता काकडे यांचा होणार आहे. पाककला स्पर्धा 11 जानेवारी रोजी होतील. तरी सहभागी महिलांनी आपण तयार केलेले पदार्थ 4 वाजता जिजामाता महिला संस्थांमध्ये आणून दिले जावेत. अंताक्षरी व स्पॉट गेम स्पर्धांचं सूत्रसंचालन डॉक्टर सौ रुपाली पाटील करणार आहेत. विजेत्या स्पर्धकांना विशेष बक्षीस देण्यात येणार आहेत. त्या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलांना उत्तेजनार्थ आकर्षक बक्षीस देण्यात येणार आहे. स्पर्धा शिवाजी पेठ येथे 12 जानेवारी रोजी 4 वाजता होणार असून सर्व इच्छुक महिलांनी वेळेवर उपस्थित राहून स्पर्धेत मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं असं आवाहन सुप्रिया पाटील यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे. अधिक माहितीसाठी कोमल व पूर्वा पाटील यांच्याशी संपर्क साधावा. या पत्रकार परिषदेस कविता जनवाडे, भावना इनामदार, प्रीती संकपाळ, प्रिया पाटील, आशाराणी कोळी उपस्थित होत्या. आभार पूर्वा पाटील यांनी मानले.
पाककला स्पर्धेचे आयोजन केले आहे. त्यामध्ये महिलांनी आपल्या हाताच्या चविष्ट पदार्थांचे आणि एक विशेष असा कुठला पदार्थ जो आपल्याला जमतो तो तिथे तयार करून आणायचा आहे आणि तिथे जजेस म्हणून असतील त्यातून त्यांची निवड केली जाईल. त्यामधून प्रत्येक भाग घेतलेल्या महिलेला उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून काहीतरी देण्यात येईल आणि त्यामधून पाककले स्पर्धेचे आयोजन केले आहे. तसेच सोमवारी मुलांचे, मुलींचे व महिलांसाठी फॅन्सी ड्रेसचे आयोजन केले आहे. त्यानंतर अंताक्षरीही घेतली जाईल, स्पॉट गेम देखील असतील. अशा विविध प्रकारचे गेम्स तिथे घेतले जातील. त्यानंतर ह्या कार्यक्रमाचा विशेष आकर्षण म्हणून एक पोवाडा आयोजित केलेला आहे. तो पोवाडा या कार्यक्रमाची शोभा वाढवेल आणि पोवाडा म्हणण्यासाठी येणार आहेत माननीय संजय जाधव.
संजय जाधव. त्याचबरोबर पाककलेत भाग घेतलेल्या महिलांचा पुढच्या वर्षीला आम्ही त्यांची पुस्तिका काढू. त्या पुस्तिकेमध्ये त्यांची पाककृती, त्याचबरोबर त्यांचा फोटो आणि त्यांचा मोबाईल नंबर असणार आहे आणि ही पुस्तिका प्रत्येक घरी बेडक्यामधील महिलांना आम्ही वितरण करणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी भाग घ्यावा आणि ह्या कार्यक्रमाचा लाभ उठवावा ही विनंती.
सहभाग. धन्यवाद. Best of luck.